ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सर यांच्यावर प्राणघातक हल्ला प्रकरणी प्रिंट मीडिया, डिजिटल मीडियाकडून निवेदन. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सर यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या नराधमावर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत कडक कारवाई करून तात्काळ अटक करण्याची मागणी शासनाकडे निवेदनाद्वारे करताना दिव्य न्यूजचे संपादक अब्दुल पठाण, सोलापूर चक्रचे संपादक खालिद उर्फ बबलू चंद्रिकी, हल्लाबोलचे संपादक युनुस अत्तार, इंडियन न्यूज फास्टचे संगीताताई बिराजदार, अंतिम न्यूज संपादक शबीर मनियार, कार्यकारी संपादक अकबर शेख, सामाजिक कार्यकर्ते मुस्ताक लालकोट, नितीन कांबळे, निसार उस्ताद आदी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकप्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शहर जिल्हा प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीने आज आम्ही ह्या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आलेले आहोत. मी अब्दुल रहीम पठाण, JB news संपादक. आज या ठिकाणी आम्ही पुणे येथे जे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, त्या हल्ल्याचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की जो भ्याड हल्ला त्यांच्यावर झालेला आहे, त्या हल्लेखोरावर जास्तीत जास्त कडक कारवाई झाली पाहिजे आणि पत्रकार संरक्षण कायदा जो 1984 साली अंमलात आला, त्याचा अपडेट 2016 साली झाला. 2016 साली शासनाने तसा GR काढलेला आहे आणि त्या GRप्रमाणे 2G या कलमाअंतर्गत हल्लेखोरावर जास्तीत जास्त कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. अन्यथा पत्रकार संघाच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि येणाऱ्या सोमवारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्याची शासनाने नोंद घ्यावी आणि यापुढे जर पत्रकारावर असे हल्ले होत असतील आणि पत्रकारावर जर खोटे गुन्हे दाखल करत असतील, सर्वसामान्य नागरिकाचं काय, हा प्रश्न इथं नागरिकाला पडलेला आहे. कारण भारत देशामध्ये आपण संविधानाला मानतो, लोकशाहीला मानतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जाणारा पत्रकार जर आज सुरक्षित नसेल, तिथे सर्वसामान्य नागरिकाचे काय, असा प्रश्न आज नागरिकातून निर्माण होतो आहे. मी अब्दुल पठाण, सोलापूर.